बोलू शकतो, कारण अहंकार मोडावा लागतो. प्रत्येकाला वाटतं की माझ्यामध्ये आपला अहंकार आहे आणि तो अहंकार घेऊन जात, प्रांत, भाषा हे घेऊन आपण जगत असतो. आरक्षणाच्या कसोटीला आपण लावण्यासाठी जातीभेद आपण टिकवून ठेवले का, तर अजिबात नाहीये. आरक्षण काढलं तरी दुसऱ्याला तुच्छ लेखण्याचं, म्हणजे आमच्या दादर, आपण दादर विभागात राहतो तर इथे राहणारी माणसांना शिवाजी पार्क मधला माणूस राहणारा खूप मोठा वाटतो. अरे गटाराची पाईप आणि पाण्याची पिण्याची एकच आहे ना. आणि तिकडच्यांना वाटतं की आपण हे काहीतरी वेगळं बघतो. साफ चुकीचं. हे सगळे भेद जेव्हा आपण करतो, म्हणजे परत तिकडचा माणूस, इकडचा माणूस, मानपूरचा माणूस, लालबागचा माणूस, गिरगावचा माणूस, तुच्छतेची प्रचंड मोठी साखळी आहे. कारण देश आपलं स्थान महात्म्य, व्यक्ती महात्म्य, जात महात्म्य हे आम्ही पाळत पाळत गेलेलो आहे. आणि प्रत्येकाला ती जात अशी मोठी मोठी वाटते. म्हणून फार पूर्वी लिहिलेलं आहे की आम्हाला ब्राह्मण्याचं बडेजाव नको, मराठ्यांची मस्ती नको, बहुजनांची बलुतेदारी नको आणि दलितवादची, दलितत्वाची दळभद्री दडपण पण नको. हे चारही गोष्टींना काढणारं आमचं संविधान आहे. तो जो मनुवादांनी सांगितलं की पाचवा वर्ण नाही, कारण द्विज म्हणजे विप्र ते फक्त मुंज करू शकतात उपनयन संस्कार, क्षत्रियाला अधिकार नाहीये आणि वैश्यांना अधिकार नाहीये आणि चौथ्या वर्णांना शूद्रांना तर अजिबात अधिकार नाहीये आणि पाचवा वर्ण नाही असं सांगितलेलं आहे. आम्हाला असं वाटतं की पाचवा वर्ण संविधानाने निर्माण केलेला आहे. ह्या चारही धोतांडाला लाथ मारतो तो आमचा पाचवा वर्ण आहे, तो शाहू फुले आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे. तो त्या विचाराने आम्ही जेव्हा उभे राहू आणि त्या पद्धतीने जाऊ तेव्हा मला वाटतं यशस्वी होती. मगाशी सकटे सर म्हणाले 2014 पासून नाही, 2047 पासून हेच चालू आहे, तेच चालणार ना. कारण भाजपमध्ये गेले कोण, काँग्रेसमध्येच गेलेले आहेत ना, ते जातील तिकडे घाणच करतील ना. भाजप का ओरिजिनल आहे का? 75% आहे का सांगा की ओरिजिनल, मग जाऊन काय करणार आहे? त्यामुळे ते पहिल्यापासून दुसऱ्याला तुच्छ लेखण्याची जी वृत्ती आहे त्या वृत्तीच्या विरोधात पाहिजे. खूप ह्याच्यामध्ये मी सगळं परीक्षण करत नाही, समीक्षण करत नाही, कारण मी तो काही समीक्षक विमीक्षक नाहीये, पण त्यांनी खूप चांगला एक मुद्दा आणून दिलेला आहे, त्याचा विचार करा. जे आरक्षण जातवादी आरक्षण करून मिळणार काय, जात मोजल्या गेल्या पाहिजे, वस्तुस्थिती काय ती समजली पाहिजे आणि आतापर्यंत काय मिळालं नाही, आजही इतकी संख्येने लोक मागास आहेत ह्याच्याबद्दल शरम वाटली पाहिजे मोजणाऱ्यांना पण आणि वाचणाऱ्यांना पण. पण त्याच्यावरती जी उपाययोजना केली जाते आणि खूप चांगल्या पद्धतीने ती माहिती, खूप अख्खं पुस्तकच चांगलं आहे. त्यामुळे तुम्ही घेताना एक पुस्तक विकत स्वतःसाठी घ्या आणि 10 पुस्तकं इतरांसाठी घ्या. हे थोडंसं संतोषी मातेच्या व्रतासारखं होईल की नाही घेतलं तर तुमचं वाटोळ होणार आहे, ते नक्की घेतील ना.
ती जे प्रार्थना आहे, धंदे हेच आहे ना, काय दुसरे काय? माझं म्हणणं सिस्टीम ती उचलायची, पिठाच्या चक्कीसारखं आपलं असावं, टाकी पक्की असावी, वरतून त्या पिठाच्या चक्कीत तुम्ही वरती गहू टाकले तर खाली गव्हाचंच पीठ येणार आहे, वरती तांदूळ टाकलं तर तांदळाचंच पीठ येणार आहे. सिस्टीम उचला. आजपर्यंत इथे शोषणवादी प्रवृत्ती ज्यांनी स्वतःचा म्हणजे भूदेव आणखी एक खालचे देव ब्राह्मण एकच आहे, त्यांनी ही जात व्यवस्था टिकवलेली आहे. Is a real fact. पण त्याच्याबद्दल बोलायचं आणि मराठ्यांनी ती सांभाळलेली आहे आपल्या नालायकीने. ज्यांना एक नंबर व्हायचं नसतं ते दोन नंबर मध्ये सुख मानतात, कारण की परस्पर डोक्याचं काम ते करतील, लाथा मारायचं काम आपण करू आणि हात परत असा आडवा फिरवता येतो. तर सत्तेवरचा ही परिस्थिती राहिली. पण जात व्यवस्था ही अत्यंत वाईट आहे आणि ती आपण लक्षात घेतली पाहिजे. ह्यांनी जे दिलेलं आहे की कशा पद्धतीने काम त्यांनी केलेलं आहे. आदिवासी जो समाजासाठी शबरी नावाने त्यांनी महामंडळ काढलेले आहे आणि ठक्कर बाप्पा नावाने महामंडळ काढलेले आहे. ही माणसं जिवंत होती. नंतर अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, अण्णाभाऊ पाटील, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, ही सगळी माणसं आहेत. लिंगायत समाजासाठी बसवेश्वर, गुरव समाजासाठी काशीबा नावा, संत काशीबा नावाने काढलेले आहे. उमाजी नावाने रामोशी समाजासाठी काढलेले आहे. वडार समाजासाठी पैलवान मारुती नावाने महामंडळ काढलेले आहे. सुतार समाजासाठी संत भोजलिंग नावाने महामंडळ काढलेले आहे. परत बारी समाजासाठी संत रुपराल महाराज नावाने महामंडळ काढलेले आहे. तेली समाजासाठी संताजी महाराज नावाने महामंडळ काढले. सोनार समाजासाठी, हे खरं सोनार समाजाचं भानगड वेगळी आहे. हे सोनार जे आहेत की नाही ते ओबीसी म्हणून इथे राहतात, ओबीसी म्हणून घेतात आणि समाजामध्ये दैवज्ञ ब्राह्मण म्हणून मिरवतात. हे खूप कमी लोकांना माहिती असेल. ह्या दैवज्ञ ब्राह्मणांनी आम्हाला ब्राह्मणांसारखा अधिकार मिळावा म्हणून नारायण पेशवे असताना गेले होते. तेव्हा पटवर्धनांनी त्यांना पकडलं आणि त्यांनी विचारलं की का तुम्ही का तुम्हाला अधिकार कशाला पाहिजे? तर म्हणाले आम्ही ब्राह्मणांचा आम्हाला कर्तव्य करायचा अधिकार पाहिजे, म्हणजे भिक्षुकी करायचा, पंचबळी पात्र काय ते. तर त्यांनी सांगितलं की काय असं म्हणजे आम्ही ब्राह्मणांसारखं दुतांनी धोतर दिसतो ना. तर त्या पटवर्धनांनी त्यांचे फुलेच कापून टाकले किंवा 21 ब्राह्मणांचे. वाचा प्रबोधनकार ठाकरेंचा ब्राह्मण्याचा साधंत इतिहास. जात कुठून आलेली आहे की नाही ही त्याच्यामध्ये कळतं तुम्हाला. इतकं हलकटपणा नीचपणा सगळ्या गोष्टीमध्ये केलाय. ही इकडची धर्मव्यवस्था जी आपण म्हणतो ती ही सगळी टिकवते. पुढे नरहरी, सोनार समाजासाठी नरहरी महाराज, संत नरहरी, राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप, ही सगळी माणसं होती. रात्री जेवल्यानंतर सकाळी टमरेल घेऊन जाणारी होती.
दोन हाताची माणसं, दोन पायाची, एक डोकं, त्यांना सगळं होतं. 11वं त्यांनी महामंडळ दिलेलं आहे. ते ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिलेले आहे. परशुराम म्हणजे कोण? हे पुराणातलं पात्र, ज्यांनी बापाने सांगितलं म्हणून ज्यांनी आईचा खून केला आणि 21 वेळा पृथ्वी निःशस्त्रीय केली, की ज्याला काही रिलेव्हंट नाही, निःक्षत्रिय केली. हो सॉरी, मी काय बोललो? हा, क्षत्रियांशिवाय केली. मग आतले आजचे मराठी राजपूत कुठून आले? ह्याची थोतांड उभी करायची, महामंडळ उभं केलं. इथेच खरं सगळ्याचं उत्तर आहे याच्यात. ही सगळी माणसं बाकी जिती जाती आहे आणि हा परशुराम कुठून आला हे आपल्याला कळायला पाहिजे. लोकहितवादी का असू शकत नाही? आगरकरांच्या नावाने का असू शकत नाही? गेला गेला बाजार बळीराम हेडगेवाराच्या नावाने का असू शकत नाही? का हे काय फक्त सोहळ्यात ठेवणार आणि खुनी परशुरामाला ब्राह्मणांच्या डोक्यावरती मारणार का? ही परिस्थिती आहे. ह्याच्यातून तुम्हाला जात व्यवस्था का राहते आणि जात व्यवस्था का मोडायची हे समजू शकतं. म्हणजे हे इतरांनी पण वाचलं असेल, पण एवढ्या बऱ्याच गोष्टी आहेत मी मार्क केलेल्या, चांगल्या आहेत खरंच. ह्याच्यावरती तिसऱ्या माणसाने मोठे ग्रंथ लिहावे इतके आहे, इतकी ताकद आहे. म्हणजे ज्याला असं म्हणतात की काव्य, कविता आणखी गद्य आणि पद्यामध्ये फरक काय, तर गद्य म्हणजे एवढं जे पाणी असेल ते पसरवायचं की त्याचा म्हणजे घागरचा सागर केला की गद्य होतं, आणि पद्य म्हणजे काय तर घागर, सागर जो आहे तो सगळ्या घागरीमध्ये आणून ठेवायचा, ते काम म्हणजे हे पुस्तक आहे. हे जे पुस्तक आहे हे खूप महत्वाचं आहे आणि ते त्या पद्धतीने तुम्ही वाचा, लोकांपर्यंत पोहोचवा. खूप बोलायचं होतं पण पत्रकाराला आचार्य अत्रेंनी कावळा म्हटलेलं आहे. आपल्या पोटात कावळे कोकलत असताना मी जास्त वेळ कावकाव करणं योग्य नाहीये, त्यामुळे हे पुस्तक अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. आणि पत्रकार म्हणून त्यांनी हे जे काम केलं, पत्रकारांनी कायम कुठल्याही विचाराचे असाल, कुठल्याही विचाराचे असाल, सत्य अजिबात सांगू नका. सत्य सांगायची काही गरज नाही. सत्य आपल्या ताकदीने प्रकाशत असतं. सत्याला दडवता येतं, लपवता येतं, छपवता येतं, पण सत्यावरती संधीचा थोडा जरी प्रकाश पडला तर आसमंत उजळून टाकायची ताकद सत्याची असते. त्यामुळे सत्य दाखवू नका. लोक असं म्हणतात आम्ही सत्य शोधत आहोत, हा अमुक आहे तमुक आहे, विचारवंत ते काय भंपक सारखं विचारत नाही, पण तेवढा केलाच पाहिजे ना. माणसाची ओळखच आहे ना, human is a social and rational animal. तो माणूस असलाच पाहिजे रॅशनल. आपण सोशल असतो, आपण भेटत असतो, पण रॅशनल रोजच्या रोज आणि क्षणाक्षणाला व्हायचं असतं. मग विचारवंत नावाची पैदास कुठून आली? जे कालपर्यंत तुला विचार केला नाही तो आज कर, उद्या कर, परवा कर. लोकांच्या डोक्यात जो विचार करायची प्रवृत्ती पेरतो तो खरा विचारवंत असतो. तो म्हणजे आमचे मधु कांबळे. हे ते मानणार नाही आणि त्यांचे बंधू तर अजिबात मानणार नाही गौतमी पुत्र, कारण भाऊ नेहमी उलटा उभा असतो.
त्यामुळे लोक पुस्तक आधी विक्री होऊन दे, नंतर जातभीत संपून दे, ती काही संपणार नाही, ती वेगवेगळ्या पद्धतीने येणार आणि ती त्या पद्धतीने येणार. मग कोण काय मग सांगेल की मी अमुक अमुक, मी शुक्रवारवाला आहे, मी शनिवारवाला आहे, मी मंगळवार, अशा वेगवेगळ्या जाती निघतील की अमुकच आम्ही वापरतो, अशा जाती निघतील. म्हणून सांगायचं असेल तर खोटेपणा सोडून दिला पाहिजे. आपण घरामध्ये तुम्ही स्त्रिया असतात, तुम्ही सांगतात आम्ही तांदूळ निवडतो. आपण तांदूळ कधीच निवडत नसतो, आपण तांदळातले खडे निवडत असतो आणि कायम खोटं सांगतो आम्ही तांदूळ निवडतो, गहू निवडतो. पत्रकारांनी सत्य सांगायची गरज अजिबात नाहीये. समाजामध्ये जे जे असत्य आहे ते ते सांगितलं पाहिजे. म्हणजे आमच्या पत्रकारितेतलं एक लाईन आहे की माणूस कुत्रा जर माणसाला चावला तर ती बातमी होत नाही, पण माणूस जर कुत्र्याला चावला तर ती बातमी होते. आता दोघंही एकमेकांना चावत नाही, ते का चावत नाही त्याची बातमी म्हणजे हे पुस्तक. धन्यवाद, नमस्कार. म्हणजे कुत्र्याची आणि माणसाची युती कशी झाली आहे ना त्याचं उदाहरण. धन्यवाद.